सोलापुरात विमानसेवा सुरू करण्यासाठी फ्लाय 91 तयार असून स्टार एअरने विड्रॉल केले आहे.
सोलापूर ते मुंबईकरिता विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअरने तयारी दर्शवली होती. सोलापूर विमानतळ कॅट 2C मध्ये मोडत असल्याने स्टार एअरकडून विमानसेवा सुरू करण्यासाठी अडथळे येत आहेत. त्यामुळे विमानसेवेतून स्टार एअर कंपनी माघार घेणार आहे. आता गोव्यासोबत मुंबईसाठी फ्लाय 91 कंपनी पुढाकार घेण्यात असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यात गोव्यासाठी 26 मे पासून विमानसेवा सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तशी तयारी सुरू आहे. त्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून मुंबईसाठीही विमानसेवा सुरू करण्याचे नियोजन फ्लाय 91 कंपनीकडून सुरू आहे. फ्लाय 91 या विमान कंपनीकडे केवळ 3च विमाने आहेत. तूर्त या 3च विमानांवर संपूर्ण देशभर त्यांची सेवा सुरू आहे. त्यामुळे आठवड्यातून केवळ 2 दिवस कंपनीकडून गोव्यासाठी विमानसेवा सुरू होईल. गोव्यासाठी शुक्रवार तसेच शनिवार किंवा शनिवार तसेच रविवार अशी 2 दिवसांची सेवा सुरू होईल. मुंबईसाठीही आठवड्यातून केवळ 2च दिवस विमानसेवा सुरू होईल. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार तसेच गुरुवार या 2 दिवसांसाठी विमानसेवा सुरू होऊ शकते. या संदर्भात कंपनी चाचणी घेत आहे. नेमक्या कोणत्या दिवशी सेवा सुरू राहावी याची माहिती कंपनी घेत आहे.